शेतकरी नेते Bachchu Kadu यांनी विखे पाटील यांची गाडी फोडणाऱ्याला 1 लाख रुपयाचं बक्षीसच जाहीर करून टाकलंय. याचं कारण म्हणजे विखे पाटील यांनी काही दिवसांपूर्वी कर्जमाफीवरून केलेलं एक वक्तव्य. विखे पाटील यांची गाडी जर मला दिसली तर मीच ती फोडेन असं देखील कडू पुढे म्हणाले. विखेंनी कर्जमाफीवरून केलेल्या वक्तव्यावरून Bachchu Kadu हे आक्रमक झालेत. नाव राधाकृष्ण मात्र Kansachi aulad असा घणाघात देखील बच्चू कडूंनी केलाय. फडणवीसांनी त्यांची पक्षामधून हकालपट्टी करावी अशी मागणी देखील केली आहे. दरम्यान विखे पाटील यांनी कर्जमाफीवरून काय विधान केलं होतं आणि त्याला Bachchu Kadu यांनी नेमकं आज कसं उत्तर दिलेलं आहे आपण बघूयात.
सोसायटी काढायची, कर्ज काढायचं आणि पुन्हा कर्जबाजारी व्हायचं आणि पुन्हा कर्जमाफीची मागणी करायची. तर आपण अनेक वर्ष काम चालू आहे, त्याची काही चिंता नाही. महायुती सरकारनं तर जाहीरच केलं देवेंद्रजींनी की 100% आम्ही शेतकऱ्यांचे कर्ज माफ करणार आहोत, हे आपल्या सरकारने जाहीरच केलेलं आहे.
नाव राधाकृष्ण ठेवायचं आणि कृत्य मात्र कंसाची करत असेल तर हे Kansachi aulad हाकलून काढा त्या पार्टीतून. तुम्ही तुमच्या मुख्यमंत्र्याला शह द्यायला लागले का? फडणवीस साहेब एका इकडे कर्जमाफीची घोषणा करतं, तारीख देतं आणि हे वाचाळवीर मंत्री महोदय सांगतं का कर्जमाफी किती डाव द्यायची, काय करायचं आणि किती डाव लुटायचं तुम्ही, त्याचं ठरलं नाही पाहिजे. अरे शुकर माना लोक तुम्हाला मारत नाही. मी तर म्हणतो जो राधाकृष्ण विखे पाटलाची गाडी फोडून ना त्याला 1 लाखाचं बक्षीस मला येतो. मी तर फोडणारच भेटला तर, पण हे नालायकी थांबवा, आम्ही सहन करणार नाही.
तर विखे पाटील यांनी हे वक्तव्य केलं, त्यानंतर Bachchu Kadu यांनी आक्रमक पवित्रा घेतला आणि Bachchu Kadu यांच्या या आक्रमक पवित्र्याच्या नंतर आता विखे